नमस्कार आप सभी देख रहे हैं इंडिया टीवी नाइन न्यूज सच के साथ खून प्रकरणात पुतण्याचा जामीन फेड़ा चुलता लहू मोटे यांचा खून प्रकरणात रामेश्वर निवृत्ती मोटे वयवर्ष पंचवीस राहता वाळूस तालुका मोहळ यांचा जामीन अर्ज अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राहणे यांनी फेटाळला चोवीस मे रोजी या प्रकरणाची सुनावणी झाली यातील आरोपीने साथीदाराच्या मदतीने चुलत्याचा नऊ जून दोन हजार तेवीस रोजी वाळूज येथे रात्री वस्तीवर झोपले असता खून केल्याची फिर्याद किशोर कुभेर मोटे यांनी मोहळ पोलिसात दिली होती उपचारादरम्यान लहू मोटे यांचे निधन झाले आरोपीने जामिनासाठी अर्ज केला होता यावर हरकत घेतल्याने जामीन फेटाळला यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे ॲडव्होकेट श्रीपाद देशक ॲडवोकेट सिद्धाराम पाटील तर सरकारातर्फे ॲडव्होकेट माधुरी देशपांडे आरोपी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिले